नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
फोंडशिरस केंद्रात दहावीची परीक्षा उत्साहात सुरू. मौजे फोंडशिरस येथे श्री बाणलिंग विद्यालय येथे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा केंद्र सुरू केले असून आज 1 मार्च 2001 रोजी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन दहावीच्या परीक्षेला उत्साहात सुरुवात झाली. या केंद्रातून मुले मुली असे एकूण 394 विद्यार्थी परीक्षा देत असून विद्यार्थ्यांना उद्देशून मुख्याध्यापक अरुण पालकर यांचे परीक्षेच्या कालावधीत कोणकोणत्या नियमांचे पालन करावे व शिस्त कशी पाळावी याविषयी मार्गदर्शनपर भाषण झाले. यावेळी बाणलिंग विद्यालयातील तसेच इतर शाळेतून आलेल्या सर्व वर्ग प्रतिनिधी व मुलामुलींचे प्रशालेचे सभापती हनुमंत कुंभार, उपसभापती शंकर वाघमोडे, सदस्य संभाजी गोरे, कृष्णदेव रणदिवे, विजय वाघमोडे, पंचायत समिती सदस्या विद्याताई वाघमोडे, हनुमंत वाघमोडे, मुख्याध्यापक Palkar sir, Kaji sir, Date sir, Nigade sir, Kengar sir यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व कर्मचारी उपस्थित होते.
9 वाजता गजर झाल्याबरोबर तुम्ही वर्गामध्ये आपल्या परीक्षा हॉलमध्ये बैठक क्रमांकावर जाऊन त्या ठिकाणी बसायचे. तत्पूर्वी ज्या दिवशी पेपर आहे त्या दिवशी तुम्ही 10:20 ला त्या ठिकाणी परीक्षा केंद्रावर हजर राहायचे. प्रथमतः तुम्हाला सर्व जे शिक्षक आहेत ते शिक्षक तुम्हाला तपासतील. कॉपीच्या संदर्भात मला सांगायचे की कॉपी वर्गामध्ये परीक्षा हॉलमध्ये जर समजा तुम्ही पुस्तक, वही, आक्षेपार्ह कागद, मोबाईल, एखादी इलेक्ट्रिक वस्तू जर नेली किंवा परीक्षा चालू असताना आपापसात जर बोलणं त्या ठिकाणी पर्यवेक्षकाला दिसलं किंवा पर्यवेक्षकाने केंद्र संचालकाने सूचना देऊन देखील जर आपापसात बोललेलं जर दिसलं तर त्या ठिकाणी कॉपी म्हणून तुम्हाला पकडलं जाईल. विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचा कागद वर्गामध्ये अजिबात न्यायचा नाही. तुम्हाला सावधान करतोय, जर कागद नेला आणि जर तुम्ही सापडला तर तुमच्यावरती पोलीस कारवाई होईल. बोर्डाचे जे नियम आहे त्या नियमानुसार तुम्हाला रिस्ट्रिक्ट केलं जाईल. त्यामुळं परीक्षा हॉलमध्ये आक्षेपार्ह कागद अजिबात न्यायचा नाही. तत्पूर्वी तुम्हाला या ठिकाणीच दररोज परीक्षेवेळेला तपासलं जाईल. वर्गामध्ये 10:30 गेल्यानंतर 10:40 वाजता तुम्हाला उत्तरपत्रिका मिळेल.
उत्तरपत्रिका मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेच्या मुखपृष्ठावर जी माहिती आहे, आपला बैठक क्रमांक, अंकी अक्षरी, त्यानंतर दिनांक, तुमची सही आहे, उत्तर लेखनाची भाषा, पेपर क्रमांक, जे माहिती आहे, त्यानंतर बारकोड. बारकोड चिटकवताना अतिशय काळजी घ्यायची आहे की जेणेकरून बारकोड चिटकवताना दोन्ही हातामध्ये धरायचा आणि थोडासा ताण द्यायचा आणि बारकोडची चौकट आहे त्या ठिकाणी त्या चौकटीमध्ये तो बारकोड चिटकवायचा. त्या बारकोडवर जर घडी पडली तर त्या ठिकाणी तो नंबर स्वीकारला जात नाही, पेपर तपासला जात नाही. त्यामुळे काळजीपूर्वक बारकोड चिटकवायचा आहे. आणि शेवटच्या अर्ध्या तासामध्ये तुम्हाला हॉलोग्राफचं स्टिकर मिळतो, चिटकवायचा आहे. आणि मुख्य उत्तरपत्रिका एक अधिक पुरवण्याची संख्या बरोबर एकूण ही संख्या त्या ठिकाणी लिहायची आहे. मुखपृष्ठावरील सर्व माहिती अचूकपणे लिहायची, खाडाखोड वगैरे करायची नाही. महत्वाची सूचना आज बिगर गणवेशामध्ये बरीच आहेत. पुढच्या पेपरपासून सर्वांनी आपल्या संस्थेने नियमन दिलेल्या गणवेशामध्ये परीक्षेला हजर राहायचे. पुन्हा एकदा प्रसार समितीचे सर्व सदस्य, सभापती, उपसभापती आणि विद्यालयाच्या वतीनं, पाचही विद्यार्थी विद्यालयाच्या वतीनं आपणाला परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हसतमुख चेहऱ्याने स्कूलचे प्रतिनिधी
खाल्लं यार, इकडे आहे.
बांधणी विद्यालय, चला पटकन.
इकडे यार, पलीकडे या. इकडे या म्हणल्याला.
प्रशाला समितीचे सभापती हनुमंताच्या कुंभार साहेब, उपसभापती शंकरराव वाघमोडे पाटील साहेब, हनुमंत आबा, त्याचबरोबर प्रशाला समिती सदस्य संभाकाका गोरे, कृष्णदेव तात्या रणदिवे, शाळेतील प्रत्येक वर्ग प्रतिनिधींचं परीक्षेच्या अगोदर स्वागत करून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहेत.
द्या फुलं यांच्या हातात. सर, यांच्या हातात फुलं द्या.
ही फुलं फुलं ह्यांच्या जवळ.
हा, सर,
बोलू नका रे, 2 मिनिटं 2 मिनिट. आता बोलती बंदच होणार आहे तुमची
हा, आता तुम्ही सर्वांनी यांच्या पुढे उभं राहायचं एक एकाने. या पुढे, या पुढे.
15-20 मिनिटांना, आहे का नाही? तिथं नाही सांगावं लागत बोलू नका बोलू नका.
हा, एक एक उभं राहा समोर प्रत्येकाच्या. द्या हातात आता फुल. इकडे बघा सर्वांनी.